का देत नाही तुम्ही? डायरेक्ट धरतायत तुम्ही, का धरतायत रे? दहशतवादी का? हा दहशतवादी सारखं धरतोय मला. नाव सांग, तुझ्या घरी येतो माझ्या बायकोला घेऊन आणि सांगतो मी कसं काय करतो भाऊ आंदोलन. मग मारतो. आईला मुलीला कसं काय देतात तुम्ही? कानपट्ट्यात मारली नाही.
कोणी मारली तुला?
ये रे, मारली मारली.
चल तू.
कानपट्ट्यात मारली. कानपट्ट्यात याने लात सुद्धा मारली मला. कोण येतो? लात सुद्धा मारली त्याने. बघून घेऊ आज.
पोरगा पुढे.
हा, बघून घेऊ आज. कैची नका जरा, आतंकवादी नाही इथं. कैची नाही, आतंकवादी नाही इथं.
चल रे, चल ना. सांगितलं ऐकत ना. चल.
काय काय?
चल पुढे.
तुमचं नाव काय?
चल चल, काय नाव?
तुमचं नाव काय?
चल, सांगू करू इथं पुढे.
हा? हे बघा, हे नगरपालिका आहे धुळेची. असं करत राहत आहे. त्याने लात मारली. अरे हे हे दुःख सैनिकाचं समजलं? ही या मोबाईल हिसकावणं, मारणं, छातीवर लात मारणं, हे धक्का मारणं, हे हे लोकशाही आहे. कुठे गेले लोकशाहीवाले जे स्वतःला ढोल वाजवतात? कुठे गेले लोकशाहीवाले? कुठे गेले लोकशाहीवाले? त्याने लात मारली तर त्याला लाज वाटायला पाहिजे. सैनिकाला लात मारतोय मुलाला घेऊन. कशाला देतात रे? त्याला बी लात मारा, त्याला बी लात मारा, मारून टाका त्याला, खून घेऊन जा त्याचा. अरे लात कशी काय मारली त्याला? हा? कशाला उभे राहतात? कुठे गेला ते आमदार, खासदार? या मुलाला सुद्धा लात मारता, बापाला लात मारता साले. लाजा वाटायला पाहिजे रे.